नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतील दिग्गज अभिनेत्यांपैकी एका ज्येष्ठ अभिनेत्याने नुकताच या जगाचा निरोप घेतला आहे. चला जाणून घेऊयात कोण आहेत ते दिग्गज अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठीतील ज्येष्ठ अभिनेते रामचंद्र धुमाळ यांचं वयाच्या एकाहत्तरव्या वर्षी पुण्यातील राहत्या घरी निधन झालेले आहे. अभिनेते रामचंद्र धुमाळ यांनी चित्रपट, मालिकासह वेबसिरीजमध्ये देखील आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. अभिनेते रामचंद्र धुमाळ यांनी सिक्रेट गेम्स या वेबसिरीजमध्ये काम केले, तर त्यांनी फॅन्ड्री, मोरक्या, ख्वाडा, बोन्साय या सिनेमात काम केलेलं आहे. याशिवाय भाडीपाच्या डिजिटल कार्यक्रमातही त्यांनी अभिनय केलेला आहे. अभिनेते सारंग साठे यांनी ज्येष्ठ अभिनेते रामचंद्र धुमाळ यांच्या निधनाची बातमी सोशल मीडियावर चाहत्यांसोबत शेअर केलेली आहे. अभिनेते रामचंद्र धुमाळ यांच्या मृत्यूने चाहते प्रचंड दुःखी झालेले आहे व सर्व स्तरातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते रामचंद्र धुमाळ यांना भावपूर्ण श्रद्धांजली.